शरीराची काळजी आणि मधुमेहाचा विश्वासू साथीदार मधुरेणू पावडर. सर्व मधुमेह रुग्णांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत 100% अनुभूत आयुर्वेदिक औषध मधुरेणू पावडर. आपल्या शरीरावर होणाऱ्या मधुमेहामुळे होणाऱ्या हानिकारक परिणामांपासून संरक्षण करते आणि साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करते. फक्त एक वेळ वापरा आणि निश्चिंत रहा. आयुर्वेदाच्या सामर्थ्यानं तुमचं शरीर स्वस्थ आणि ऊर्जा भरलेलं राहील. तुमच्या भागात व्यवसायाची नवी संधी डीलरशिप नेमणे आहे. जवळच्या अधिकृत डीलरशिपवर संपर्क साधा आणि उत्पादन मिळवा. संपर्क 9764818190.
अन्नदान हेच श्रेष्ठदान. मिरज येथे सामाजिक उपक्रम. सांगली मिरज रोड, मारुती मंदिर, रेल्वे ब्रिज. अन्नदान हे श्रेष्ठदान सामाजिक उपक्रम संकल्पनेतून निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क कार्यालय सांगली, आदरणीय कर्तव्यदक्ष निरीक्षक श्री बजरंग पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, सोबत अधिकारी, स्टाफ, महिला कर्मचारी, सहाय्यक उपनिरीक्षक श्री सतीश अशोक आवळे आणि मिरज रेशन समिती श्री शुभम उपाध्ये यांच्या पुढाकाराने सचिन जाधव, कृष्णा वायकुळे, प्रवीण कदम, परशुराम माने, ज्येष्ठ पत्रकार धनंजय पाठक साहेब, मिरज सुधार समिती अध्यक्ष राकेश तामगावे, मिरज रेल्वे समिती अध्यक्ष नरेश सातपुते, मिरज शिवसेना अध्यक्ष श्री पप्पूदादा शिंदे यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते गोरगरीब, दलित, गरजू, महारोगी यांना अन्नदान करण्यात आले आहे.